लाडकी बहीण योजनेच्या सर्व निकषपात्र लाभार्थी बहिणींसाठी एक महत्त्वाची अपडेट आली आहे. सर्व लाडक्या बहिणींना प्रतीक्षा असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मे महिन्याच्या हप्त्यासाठी सरकारने मोठी आर्थिक तरतूद केली असून त्या संदर्भाने एक स्वतंत्र शासन निर्णय काढला आहे. या शासन निर्णयाने म्हणजेच GRने आता मे महिन्याचा हप्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. तर मग मे महिन्याचा हप्ता कधी मिळणार, तसेच मे महिन्याच्या हप्त्यासाठी सरकारने किती तरतूद केली आहे, या संबंधीच्या या नवीन GRचे अवलोकन आपण करणार आहोत. तर मग चला, हा GR काय आहे ते पाहू. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी निधीची तरतूद करणारा GR सरकारने दिनांक 28 मे 2025 रोजी काढला आहे. या GRनुसार मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेसाठी निधीची तरतूद करण्यात आली असून 28 मे 2025 रोजी काढलेल्या या GRनुसार राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राबविली जाते. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधीदरम्यान राज्यातील 21 ते 65 या वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम देण्यात येते. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या योजनेच्या मागणी क्रमांक X1 लेखाशीर्ष 2235 अंतर्गत 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाखाली करण्यात आलेल्या 28,290 कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 2,984 कोटी इतका निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे म्हणजेच DBTद्वारे अदा करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
त्याच अनुषंगाने सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या 28,290 कोटी इतकी अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 2,984 कोटी रुपये इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यास शासन मान्यता देत आहे. सदर अनुदान हे सशर्त अनुदान असणार आहे. सदर योजनेवरील खर्चासाठी उपसचिव, महिला व बालविकास विभाग, मंत्रालय हे नियंत्रण अधिकारी असणार आहेत आणि त्यांच्या नियंत्रणाखाली ही सर्व योजना राबविण्यात येत असते. सदरचा वितरित करण्यात आलेला निधी हा आहरण व संवितरण अधिकारी यांनी आभासी वैयक्तिक ठेव प्रणालीद्वारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठीच्या राज्यस्तरावरील स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेतील आपल्या खात्यामध्ये जमा करण्याच्या अनुषंगाने तात्काळ कारवाई करावी, असाही उल्लेख या शासन निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. या योजनेअंतर्गत होणारा खर्च 2025-26 या आर्थिक वर्षात सामाजिक सुरक्षा व कल्याण, महिला कल्याण, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana कार्यक्रम या लेखाशीर्षांतर्गत सहाय्यक अनुदाने या उद्दिष्टाकरिता वितरित करण्यात आलेल्या उपलब्ध तरतुदीमधून भागविण्यात यावा. सदर शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर देखील दिलेला असून या शासन निर्णयाचे अवलोकन सर्व लाडक्या बहिणींनी करावे. सरकारने काढलेल्या या शासन निर्णयाने लाडक्या बहिणींच्या 11व्या हप्त्याची म्हणजे मे महिन्याच्या हप्त्याची तरतूद केलीच आहे. या हप्त्याची 1500 रुपये एवढी रक्कम 2 दिवसात लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये जमा होतील आणि जर हा हप्ता जमा होण्यास थोडा उशीर झाला तर 11वा व 12वा असे दोन्ही हप्ते एकाच वेळी म्हणजे 3000 रुपये एकाच वेळी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होऊ शकतात. त्याचबरोबर पुढील महिन्यांचे हप्तेसुद्धा वेळोवेळी मिळत जातील, याचीसुद्धा सरकार दक्षता घेत आहे. एकूणच निकषपात्र लाडक्या बहिणींना नियमितपणे त्यांचा सन्माननिधी मिळत जाईल. लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत या संदर्भाने काही समस्या असतील, काही प्रश्न असतील तर नक्की विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि अशीच उपयुक्त माहिती तुमच्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.